आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
खालापुरात खानाव येथील आदिवासी महिलांना भूषण पाटील यांच्याकडून भाऊबीज. खालापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधवांची वस्ती आहे. या गरीब समाजात सणासुदीच्या दिवसात आर्थिक बाजू कमकुवत असल्यानं सणाचा आनंद लुटणं कठीण होत असल्यानं आदिवासी कुटुंबांना कठीण होत असतं. मात्र या आदिवासी बांधवांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी निस्वार्थी समाजसेवेचा वसा घेतलेले खानाव गावातील सुपुत्र राष्ट्रवादीचे खालापूर तालुका कार्याध्यक्ष भूषण पाटील यांनी मागील वर्षापासून कोणताही दृष्टिकोन न ठेवता केवळ सर्व समाजात सण साजरा झाला पाहिजे यासाठी खानाव गावच्या भागात असणाऱ्या आदिवासी कुटुंबातील जवळपास 600 महिलांना साडी देऊन भाऊबीज केली. यावेळी महिलांनी भूषण पाटील यांना ओवाळणी करून भाऊरायाची भाऊबीज स्वीकारली आणि आशीर्वाद दिलाय. दिवाळी सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मात्र महागाईच्या दिवसात गरीब कुटुंबांना सणाचा आनंद लुटणं कठीण झालंय. दिवाळी हा मोठा सण मानला जातो. मात्र या सणात नवीन कपडे घेणे आदिवासी कुटुंबात खर्चिक कामामुळे कठीण असल्याचं ओळखून या कुटुंबासमवेत दिवाळी सणात छोटासा हातभार लागावा या उदात्त हेतूनं खानाव गावातील सामाजिक कार्याचा वसा घेतलेले राष्ट्रवादीचे तालुका कार्याध्यक्ष भूषण पाटील व ग्रामपंचायत सदस्या कामिनी भूषण पाटील यांनी आदिवासी कुटुंबांचं भाऊबीज भेट देऊन तोंड गोड करत भूषण पाटील यांनी भावाचा आधार देत 600 महिलांना मागील वर्षापासून येथील आदिवासी भगिनींना भावाचा आधार देत भाऊबीज केल्यानं आदिवासी कुटुंबात भूषण पाटील यांचं एक वेगळं नातं येथील आदिवासी वाड्यावर आहे. येथील महिलांनी आरती ओवाळून भूषण पाटील यांची भाऊबीज स्वीकारल्यानं आदिवासी कुटुंबात दिवाळीचा आनंद पाहावयास मिळाला.